santosh deshmukh यांच्या कुटुंबाला निवारा देण्याच्या अनुषंगाने एकनाथ शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून सुंदर असं घर तयार होते. आज पाहणी केली तुम्ही, काय शकता?
नाही, माननीय <clears throat> Shinde साहेबांच्या आदेशानेच आज अ, घराची पाहणी करायला मी इथे आलो होतो. पंधरा दिवसामध्ये आपण जवळपास सुद्धा प्लिनपर्यंत आपण आलेलो आहोत. पुढच्या अ, पावसाच्या अगोदर ह्या घराचं बांधकाम हे पूर्ण होणार आहे आणि शिंदे साहेब देखील स्वतः नक्कीच त्यावेळेला घर बनवण्याला इथे उपस्थित राहतील. परंतु आज शिंदे साहेबांच्या आदेशाने आज मी इथे आलेलो आहे. माननीय शिंदे साहेबांनी अ, शिंदे साहेबांना ज्यावेळेला ही बातमी समजली होती की अ, आपल्या चा-, चॅनलच्या मार्फत की, अ, ज्या कुटुंबावरती इतकं मोठं संकट आलं त्या कुटुंबाला राहण्यासाठी घर नाही, त्यावेळेस माननीय शिंदे साहेबांनी हा पुढाकार घेतला आणि या घराचं बांधकामाला सुरुवात केलेली आहे.
कशा पद्धतीचं घर असणार आहे, काय सोयी असणार आहे?
सन्माननीय शिंदे साहेबांनी हे करून घेतलेलं आहे आणि, अ, लवकरच या घराचं बांधकाम पूर्ण देखील होईल आणि, अ, सन्माननीय शिंदे साहेब स्वतः इथे घर बनवण्याच्या उपस्थित राहायचा प्रयत्न करतील. परंतु, अ, फक्त घरच नाही तर, अ, कैलासवासी संतोषजींची, अ, कन्या आहे, त्यांचं शिक्षणाचा देखील प्रश्न आहे. या सगळ्या बाबतीमध्ये माननीय शिंदे साहेब स्वतः लक्ष ठेवून आहेत आणि, अ, deshmukh कुटुंबियांच्या पाठीशी शिंदे साहेब स्वतः खंबीरपणे उभे आहेत.